नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहता Dargalkar Media Network. मित्रांनो, एक सुज्ञ सीझन राजकीय नेता असतो, त्याला एखादा विषय जरी त्यांनी तो सुरू केला असेल तर तो कधी थांबवावा आणि कुठे थांबावं हे कळतं, तो खरा राजनेता असतो, तो खरा पॉलिटिशियन असं मानलं जातं. कारण असं आहे की एखादा विषय जर लांबला तर तो तुमच्या अंगाशी येऊ शकतो. आणि राहुल गांधींच्या बाबतीमध्ये आपण पाहिलं असेल तर वारंवार अगदी तुम्ही राफेलपासनं ते अदानी, अंबानी हे सगळे विषय बघा, जे राहुल गांधी वारंवार त्याच्या मागे लागतात आणि मग त्यांना कुठेतरी माघार घ्यावी लागते. आता एक लेटेस्ट प्रकरण असं घडलेलं आहे की लोकसभेमध्ये राहुल गांधींना खरं तर त्यांनी बोलायला हवं होतं, राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरती त्यांनी बोलावं, लीडर ऑफ अपोजिशन म्हणून एक चांगलं भाषण ते करू शकले असते, पण त्यांची सुई कुठे अडकली तर माजी लष्कर प्रमुख नरवणे साहेब यांच्या एका पुस्तकाच्या संदर्भात, जी अजून अप्रकाशित आहे असं म्हणतात, तर त्याच्या बाबतीमध्ये काहीतरी उल्लेख आला आहे चीनचा आणि त्याच्यावरनं राहुल गांधींनी गेली तीन दिवस आणि काँग्रेसनी जी लोकसभेचं कामकाज आहे ते पूर्णपणे ठप्प करून टाकलेलं आहे. आणि ह्या पुस्तकातला जो काही उतारा आहे किंवा ज्या काही ओळी आहेत त्यांना वाचायला पाहिजेत, मला वाचू द्या, त्याला लोकसभेमध्ये कोणी मला थांबवू शकत नाही असं म्हणून त्यांनी पूर्ण जी सिस्टीम आहे ती वेठीस धरलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. आता खरं म्हणजे अप्रकाशित पुस्तक असेल तर तुम्ही त्याचा उल्लेख लोकसभेत किंवा संसदेत करू शकत नाही, ते प्रकाशित व्हावं लागतं, हा नियम आहे आणि तो नियम तुम्हाला पाळला पाहिजे. तुम्ही एल ओ पी आहात स्वतः, लीडर ऑफ अपोजिशन आहात, विरोधी पक्ष नेते आहात, एवढ्या मोठ्या काँग्रेस पक्षाचे तुम्ही सर्वे सर्व आहात, हे राहुल गांधींना कळायला पाहिजे होतं, पण ते नेहमीच्या त्यांच्या स्टाईलनी त्यांनी तो विषय लांबवला आणि तो विषय लांबवला पुस्तकाचा म्हणून भारतीय जनता पक्षाने निशिकांत दुबे, त्यांचे जे फायरब्रँड खासदार आहेत, त्यांना पुढे केलं. ते जवळजवळ शंभर पुस्तकांचा रेफरन्स घेऊन आले जी प्रकाशित आहेत, म्हणजे त्याच्याविषयी तुम्ही बोलू शकता संसदेमध्ये, हा नियम आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल की मोहम्मद युनुस असतील, कॉक्रोच असतील, अँडरसन असतील, बोफर्स असेल, सोनिया गांधी असतील, राहुल गांधी असतील, माउंटबेटन यांच्या पत्नी, त्यांचे आणि पंडित नेहरूंचे संबंध आणि इतर अनेक पर्सनल गोष्टी त्यांनी त्याच्यातनं बाहेर काढल्या. आणि त्यांनी सांगितलं की ज्या पक्षाचा, ज्या कुटुंबाचा इतिहास हा एवढा काळाकुट्ट आहे, हे निशिकांत दुबे बोललेले आहेत की त्या पक्षाने आम्हाला शहाणपणा शिकवणे अशा तऱ्हेचं त्यांनी आपलं वक्तव्य केलं. त्याच्यानंतर ते संसदेत बोलले, त्यांना सभापतींनी मग थांबवलं, मग त्यांनी बाहेर येऊन प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यांनी पूर्णपणे नेहरू गांधी फॅमिलीला कशा रीतीने वेळोवेळी लोकांनी पुस्तकाच्या रूपाने त्यांची जी खरी सच्चाई आहे ती लोकांसमोर आणलेली आहे, जी काळी कुट्ट आहे हे दाखवून दिलं. आता प्रश्न असा आहे की प्रत्येक पुस्तकाची म्हणा, प्रत्येक गोष्टीची चांगली वाईट बाजू असते, पण प्रश्न असा आहे की तुम्ही जेव्हा एक बोट दुसऱ्याकडे दाखवता तेव्हा चार बोटं तुमच्या दिशेने येतात ना. त्या पुस्तकाच्या संदर्भात जेव्हा सांगण्यात आलं सभापतींकडनं की राहुल गांधी तुम्ही हा विषय संसदेत नाही डिस्कस करू शकत, मुद्दा काही असेल तुमचा तो योग्यही असेल, पण हे स पुस्तक प्रकाशित झालेलं नाही आहे, तुम्ही पुस्तक प्रकाशित झाल्यानंतर बोला. आता तेवढ्यावरनं त्यांनी तो मुद्दा धरून ठेवला आणि भाजपला एक चान्स दिला की त्यांनी त्यांची शंभर पुस्तकं काढली आणि गांधी आणि नेहरू घराण्याची जी इब्रत आहे ती राहुल गांधींना अशा रीतीने पणाला लावायला का ते उद्युक्त झाले किंवा का त्यांनी हे केलं, याचं उत्तर कोणाकडे नाही आहे. कारण काँग्रेस पक्षात त्यांना कोणी विचारतच नाही, कोणी त्यांना सांगू शकत नाही की तुम्ही हे करताय हे चुकीचं आहे, हे बरोबर नाही आहे, हे योग्य वेळी तुम्ही थांबवायला पाहिजे, जेणेकरून काँग्रेसची जी काही इब्रत किंवा गांधी घराण्याची जी आहे इब्रत ती पणाला लागते, हे कोणीतरी त्यांना सांगायला पाहिजे. पण हे आता वारंवार होत आलेलं आहे की एखादा विषय त्यांनी काढला, चांगला विषय होता खरं तर बघायला गेलं तर, की त्यांनी सजेस्टिव्ह त्याचा उल्लेख करून ते सोडून द्यायला पाहिजे होतं, त्याचा इम्पॅक्ट खूप झाला असता. आता कसं झालं की याच्यावरती चर्चा झाली, मग चर्चा सगळी कुठली झाली तर गांधी आणि नेहरू घराण्याच्या पूर्ण एकंदरीत कारभार. कारण तुम्ही जेव्हा साठ सत्तर वर्ष राज्य करता तेव्हा तुमची सुद्धा एक काळी कुट्ट बाजू असू शकते ना, काळी बाजू असू शकते, ती आणली आणि समोर बी जे पीनी. आणि निशिकांत दुबे ग्रेट ओरिएटर आहेत, अभ्यासू सांसद आहेत, स्वतः पंतप्रधानांनी त्यांची काही दिवसापूर्वी तारीफ केलेली. अशा माणसांनी सगळीच गोष्ट चव्हाट्यावरती आणले ना. आणि प्रश्न असा आहे की आतापर्यंत लोकांना ज्यांना माहिती नव्हतं नेहरू गांधीविषयी काही गोष्टी कशा घडल्या, काही चुकीच्या घडल्या, काही लोकांसमोर येऊ नयेत अशा घडल्या, हे ज्यांना माहिती नव्हतं त्यांनाही कळालं. परत जी नवीन पिढी असेल तिलाही आता इंटरेस्ट होईल की तीही ही पुस्तकं वाचतील, कारण त्यांनी सगळी फडकवले आपले पुस्तकांची मुखपृष्ठ. म्हणजे कुठेतरी मला वाटतं की राहुल गांधींनी पक्ष कसा आपल्याला बांधून ठेवता येईल, निवडणुका कशा जिंकता येतील, कसे मुद्दे काढून भाषण देऊन संसदेमध्ये भाजपला कोंडीत पकडता येईल ह्याचा विचार करावा. आपल्या पक्षामध्ये अनेक चांगले नेते आहेत, ओरिएटर आहेत, बोलणारे लोक आहेत, त्यांना पुढे करावं. दरवेळी आपणच बोलायला पाहिजे असं नाही, त्यांना पुढे करून कसं पक्षाला विरोध सत्ताधारी पक्षाला अडचणीत आणता येईल हे त्यांनी बघायला हवं. ते न करता ते अनेकदा असे डावपेच खेळतात जे त्यांच्या अंगाशी येतात. मला वाटतं हे कुठेतरी राहुल गांधींनी थांबवायला हवं. अर्थात त्यांना सांगणार कोण हा परत मिलियन डॉलर क्वेश्चन आहे. बघू मित्रांनो, पण हे प्रकरण आणि शेवटी नंतर पंतप्रधानांना त्यांनी लोकसभेत बोलायला दिलं नाही आणि मग पंतप्रधानांनी परत राज्यसभेमध्ये त्यांची पूर्ण जी काय असतात ती हजामत करून टाकली, सगळे संदर्भ घेऊन. मला म्हणायचं की तुम्ही बी जे पीच्या संदर्भामध्ये असे संदर्भ देऊन बोला ना. अनेक पुस्तकं अशी आहेत जी भाजपच्या विरोधात सुद्धा लिहिली गेलेली आहेत, संघाच्या विरोधात लिहिली गेलेली आहेत, त्याचा तुम्ही रेफरन्स दिला असता आणि दाखवून दिलं असतं की संघ कुठे चुकतो आहे, भारतीय जनता पुढे पक्ष कुठे चुकतो आहे, त्यांची काय काळी बाजू बाजू आहे, ही तुम्ही मांडायला पाहिजे होती. तुमच्याबरोबर जी काही नेते मंडळी आहेत जी चांगलं बोलू शकतात त्यांना तुम्ही उद्युक्त करायला पाहिजे होतं. ते न करता एकाच गोष्टीवरती कुठंतरी सुई अडकल्यासारखं करायचं आणि पक्षाला आणि आपल्या कुटुंबाला अडचणीत आणायचं, हे राहुल गांधींचं गणित मला काही कळलं नाही मित्रांनो. तुम्हाला कळलं असेल तर कॉमेंट्समध्ये मला जरूर सांगा. आज इथेच थांबतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.